आंदोलनकर्त्यांचा पोलीस कस्टडीत मृत्यू. परभणीत जाळपोळ, हिंसाचारानंतर पन्नास जणांना झाली होती अटक. परभणीमध्ये संविधान प्रतिकृती विटंबनेनंतर झालेल्या हिंसाचारामध्ये अटक केलेल्या वडार समाजाचे भीमसैनिक सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी या तरुणाचा पोलीस कस्टडीत पंधरा डिसेंबर रोजी मृत्यू झाला असल्यानं पुन्हा एकदा वातावरण तापलं असून आज सोळा डिसेंबर दोन हजार चोवीस सोमवार रोजी महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आली. परभणीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील संविधान शिल्पाची दोन दिवसापूर्वी एका माथेफिरूनं तोडफोड करून विटंबना केली. या घटनेच्या निषेधार्थ आंबेडकरी संघटनेनं परभणी शहरात बुधवार बंद देखील पुकारला होता. या दरम्यान जाळपोळ आणि दगडफेक झाल्यानं या बंदला हिंसक वळण प्राप्त झालं होतं. पोलिसांनी या प्रकरणी आतापर्यंत आठ गुन्ह्यांची नोंद करून पन्नास जणांना अटक केली. पोलिसांवर या प्रकरणी रात्रीच्या वेळी कोम्बिंग ऑपरेशन राबवण्याचा आरोप झाला होता, परंतु नांदेड परिषदेचे आय जी शहाजी उमप यांनी हा आरोप फेटाळून लावला. परभणीत वडार समाजातील भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी याचा पोलीस कोठडीत मृत्यू झाला. ही अत्यंत वेदनादायक आणि दुःखद घटना आहे. या प्रकरणाची सखोल चौकशी करून आंदोलनकर्त्यांवरील सर्व गुन्हे माफ करण्याची मागणी वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी केली आहे.